Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार अखेर आता रद्द झालाय. गोखले बिल्डर्सकडनं त्याबाबतचा मेल हा ट्रस्टींना करण्यात आलाय. रविवारी रात्री उशिरा हा मेल करण्यात आलाय. त्याचबरोबर ट्रस्टला देण्यात आलेले अडीचशे कोटी रुपये परत देण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील जैन बोर्डिंगचा वाद पेटला होता. शिवसेनेचे ravindra dhangekar आणि शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी हा विषय लावून धरला होता. पुण्यातील मॉडेल कॉलनी भागात असलेली जैन बोर्डिंगची जागा गोखले बिल्डरला विकल्याचं प्रकरण समोर आलं होतं. यामध्ये पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मदत केल्याचा आरोप करण्यात आला होता. ट्रस्टींच्या संगनमताने हे सगळं झाल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला होता. हा प्रकार समोर आल्यानंतर पुण्यातील जैन समुदायाकडनं मोठं आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर ravindra dhangekar रोज एक्स पोस्टच्या माध्यमातून विविध आरोप करत होते. हा व्यवहार रद्द झाला नाही तर उपोषण करण्याचा इशारा देखील जैन मुनी यांनी दिला होता. मुरलीधर मोहोळ यांनी जैन हॉस्टेलमध्ये जात जैन मुनींची भेट घेतली होती. त्यावेळी मोहोळांना जैन समुदायाच्या रोषाला देखील सामोरं जावं लागलं होतं. धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडनं देखील या व्यवहाराला स्थगिती देण्यात आली होती. या सगळ्यानंतर आता अखेर गोखले बिल्डर्सकडनं ट्रस्टींना मेल करत हा व्यवहार रद्द करत असल्याचं म्हटलंय. या सगळ्यावर ravindra dhangekar काय म्हणाले ते पाहूयात.
आज तुम्ही बघितलं असेल तर Pune शहरामध्ये विद्येचं माहेरघर आहे. Pune शहरामध्ये अनेक मान्यवरांनी रक्ताचं पाणी करून ह्या संस्था उभ्या केल्यात. एक दिशा देण्याचं काम ह्या पुणेनी अख्ख्या जगाला दिलंय. आणि त्याच पुण्यनगरीत Pune शहरामध्ये विद्येच्या माहेरघरामध्ये काही लोक बिल्डरांना हाताशी धरून वेगळ्या पद्धतीने एखादी संस्था कशी मोडीत काढायची हे प्रयत्न करत असताना हे सगळे पुणेकरांचा आवाज आज सगळ्यांच्या ताकदीचा दिसला. त्यामुळे गोखलेंनी आज मेल केलाय. पण हा मेल केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो व्यवहार अजून रद्द झाला नाही. तो रद्द उद्याही होऊ शकतो, उद्या सोमवार आहे. कारण जो गतिमान व्यवहार झाला आणि तो गतिमान व्यवहार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो. कारण दोन्ही लोक जर एकत्र आले तर आजही रजिस्टरला घरातून उठून आपण कुठल्या तरी घरी ऑफिसमध्ये असून ब-, बसून हा व्यवहार रद्द करण्याचा प्रयत्न करू. मला आत्ताही फोन होता, मी जागाच आहे. मला जर मुरली मोहोळांचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण, कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत, त्यामुळे केंद्रीय मंत्री काही करू शकतात, हे आपण त्यांच्या वतीने करू. आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या गैरव्यवहाराला आपण त्याला थांबू ही हे सगळं यश सन्मान्य आज दुपारीच मला एकनाथ शिंदे साहेबांनी सक्त ताकीद केली होती की दोन दिवस तुम्ही काय बोलू नका, दोन दिवसात याच्यामध्ये तोडगा निघेल, मी तो प्रयत्न करतोय. आणि खऱ्या अर्थाने ते माऊलीच्या मंदिरामध्ये, ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी मला शब्द दिला की हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करून देतो, दोन दिवस तुम्ही काय बोलू नका. आणि म्हणून माझं Twitter युद्ध त्यांनी सांगितल्यापासून Twitter युद्ध बंद झालं. पण माझ्याकडे हातभर कागद आहेत अजून, जर त्यांची इच्छा असेल हे मिटवायचं नसेल तर हातभर कागद विशाल गोखले, बडेकर आणि मोहोळ यांना रोज मी पाठवत आहे आणि त्यांनी रोज एक खुलासा करत, मी आरोप करणार नाही, आता खुलासा विचारणार आहे.
दरम्यान हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे.
आ, रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेलं आहे त्याचा आदर करून gokhale builders यांनी एच एन डी ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे. त्याची त्या पत्राची प्रतही मला मिळाली, परंतु आता गोखले ट्रस्टनं, गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी ट्रस्टींनी पुढं आलं पाहिजे आणि हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय, कारण आता आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे, ते नाव तेव्हाच कमी होईल जेव्हा हा व्यवहार रद्द होईल आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी दोन्ही पार्ट्या पुढं येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या साडेतीन एकर जागेवर एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही, ट्रस्टचं नाव लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही.
सातत्याने या प्रकरणावर आवाज उठवणाऱ्या ravindra dhangekaraंना दोन दिवस शांत राहण्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. दोन दिवसात या प्रकरणात निकाल लावण्याचं आश्वासन देखील शिंदे यांनी दिलं होतं. त्यामुळे आता गोखले बिल्डर्सकडनं मेल केला असला तरी हा व्यवहार संपूर्णपणे कधी रद्द होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.